पलूस म्हणजे काँग्रेसच हे पुन्हा सिद्ध. आमदार विश्वजित कदम यांची रणनीती यशस्वी, एकाहाती वर्चस्व प्रस्थापित. पलूस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदासह 15 नगरसेवक पदांवर दणदणीत विजय मिळवत पलूस हा काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने शहरातील राजकीय समीकरणे आपल्या बाजूने वळवत नगर परिषदेवर एकाहाती वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या संजीवनी पुदाले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट यांच्या जोशना येसुगडे आणि भाजपाच्या सोनाली नलवडे यांचा तब्बल 1349 मतांनी पराभव करत स्पष्ट कौल मिळवला आहे. या विजयामुळे पलूस शहरात काँग्रेस समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील विधानसभा निवडणुकीत पलूस शहरात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना मर्यादित मताधिक्य मिळाले होते. त्यानंतर पलूस हे काँग्रेसचे शहर असल्याचं ठामपणे दाखवून देण्यासाठी डॉक्टर कदम यांनी नगरपरिषद निवडणुकीत स्वतः लक्ष घालत तब्बल 8 दिवस शहरात मुक्काम केला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक प्रभागात सभा घेत त्यांनी थेट मतदारांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या अपेक्षा समजून घेतल्या. निवडणुकीच्या सुरुवातीला पलूस शहरात काँग्रेस विरोधी वातावरण तयार झाले आणि त्याचवेळी भाजपकडून माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र पॅनल उभे राहिले, तर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट यांच्याकडून निलेश येसुगडे यांच्या नेतृत्वाखाली वेगळे पॅनल मैदानात उभे राहिले. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची तिरंगी लढत बनली. नगराध्यक्ष पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात युती होईल अशी चर्चा शेवटपर्यंत सुरू होती. मात्र उमेदवारीवरून निर्माण झालेल्या मतभेदांमुळे ही युती प्रत्यक्षात उतरली नाही. दोन्ही पक्षातील अंतर्गत विसंवाद, बैठका होऊनही निघू न शकलेला तोडगा आणि नेतृत्वातील मतभेद यांचा थेट फटका बसल्याने निकालात दिसून आले. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने अत्यंत नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध प्रचार केला. पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, सुहास पुदाले यांच्या नेतृत्वाखाली प्रभागनिहाय प्रचार यंत्रणा सक्रिय ठेवण्यात आली. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यासोबत त्यांच्या पत्नी स्वप्नाली यांनी मैदानात उतरून घरोघरी प्रचार केला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी पुदाले यांच्यासोबत त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत विश्वास निर्माण केला. प्रचारादरम्यान माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांनी पलूससाठी केलेली विकासकामे, भारती विद्यापीठाच्या माध्यमातून मिळालेला रोजगार तसेच नगर परिषदेतील लोकाभिमुख निर्णय जनतेसमोर मांडण्यात आले. आधुनिक पद्धतीने डिजिटल प्रचार करत प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात भव्य सांगता फेरी काढून काँग्रेसने वातावरण आपल्या बाजूने वळवले.
नगरपालिकेचे निकाल हे जाहीर झालेले आहेत आणि त्यामध्ये SANGLI जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील माझ्या मतदारसंघातील पलूस नगरपालिकेचा निकाल हा नुकताच जाहीर झालेला आहे आणि मला आनंद होतो आणि की पलूस नगरपालिकेवर पुन्हा एकदा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांचा वारसा हा कायम पलूसच्या जनतेने ठेवलेला आहे आणि पलूसचे नगराध्यक्ष हे काँग्रेस पक्षाचे हे विजयी झालेले आहेत आणि एकूण 20 नगरसेवकांपैकी 15 नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचेही विजय या ठिकाणी झालेले आहेत. मी पलूस शहरातल्या सर्व नागरिकांचे आणि सर्वसामान्य लोकांचे मनापासून या ठिकाणी आभार मानेल की पुन्हा एकदा त्यांनी माझ्यावर, कदम कुटुंबावर, काँग्रेस पक्षावर हा विश्वास दाखवलेला आहे. त्याचबरोबर जे कार्यकर्ते आणि जे उमेदवार गेले 25 दिवस, एक महिनाभर या निवडणुकीमध्ये मनापासून राबले, अशा कार्यकर्त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार मानेल. आणि हा जो विजय आहे हा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना आणि त्याचबरोबर स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा असतील, स्वर्गीय खाशाबांना असतील, स्वर्गीय गुंडादाजी असतील, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार असतील, स्वर्गीय राजाराम सदामते असतील, या सगळ्यांना हा विजय मी या ठिकाणी अर्पित करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Palus.